बिहार काँग्रेसच्या एक्स अकाउंटवरून पंतप्रधान मोदींच्या आईचा एक ए I video share करण्यात आलेला आहे आणि यावरून आता भाजप चांगलीच आक्रमक झाली आहे. आज राज्यभर या संदर्भातलं आंदोलन केलं जाणार आहे. तर गोंदिया शहरातल्या सारस चौकामध्ये या संदर्भातला निषेध आंदोलन करण्यात आलंय. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Chitra Wagh यांच्या उपस्थितीत निदर्शनं करण्यात आली आणि काँग्रेसच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता अशा घोषणा यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी दिल्या. तर याच मुद्द्यावर भाजपकडून राज्यभर आंदोलन केलं जाणार आहे.
नीचपणाची पातळी ही काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी गाठली आहे. अरे तुम्ही काय केलं, तुम्ही काय करणार याच्यावरती लोकांशी बोललं पाहिजे. आज काँग्रेसला त्यांची हार दिसते, कारण या भारतातली एकशे चाळीस कोटी जनता ही राज देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या सोबत आहे. आज इतक्या खालच्या घटिया पातळीला ते गेलेत की त्यांनी मोदीजींच्या दिवंगत आईचा ए I video बनवला. अतिशय अपमानजनक हा व्हिडिओ आहे आणि हा अपमान फक्त मोदीजींच्या आईचा नाही, या देशातल्या एकशे चाळीस कोटी मातांचा अपमान आहे. आणि मोदीजींच्या आईचा माताजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.